कोकाटेंचं जे अटक वॉरंट आपण आत्ता सध्या आपल्या स्क्रीनवर दाखवतोय, त्यामध्ये स्पष्टपणे न्यायालयाने पोलिसांना आदेश दिलेले आहेत की Manikrao Kokate यांच्यावरचे आरोप सिद्ध झालेले आहेत आणि त्यांना त्वरित मेहरबान कोर्टासमोर पोलिसांनी हजर करावं अशा पद्धतीचे आदेश जे आहेत ते कोर्टाने नाशिक पोलिसांना दिलेले आहेत. आता नाशिक पोलीस आयुक्त कार्यालयामध्ये सध्या शेवटची काही कायदेशीर प्रक्रिया जी आहे ती बाकी आहे आणि त्यानंतर पुढच्या काही मिनिटांमध्ये आता नाशिक पोलिसांचं पथक हे नाशिकहून मुंबईला लीलावती हॉस्पिटलच्या दिशेने रवाना होणार आहे. या सगळ्या अटकेची जी प्रोसेस आहे किंवा ही प्रक्रिया कशी असणार आहे ते देखील मी सांगतो की नाशिक पोलिसांचं पथक या ठिकाणाहून निघाल्यानंतर लीलावती हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी दाखल होईल. सुरुवातीला Manikrao Kokate यांचे जे डॉक्टर आहे त्यांना जाऊन पोलीस भेटतील आणि त्यांना जे न्यायालयाने वॉरंट बजावलेलं आहे ते दाखवतील आणि Manikrao Kokate यांना ते वॉरंट बजवायचं आहे आणि त्यामुळे डॉक्टरांची परवानगी त्या ठिकाणी घेतली जाईल आणि त्यानंतर मग प्रत्यक्ष Manikrao Kokate ज्या ठिकाणी ॲडमिट आहेत, ज्या रूममध्ये आहेत त्या ठिकाणी पोलीस जातील आणि तिथे मग Manikrao Kokate यांना ते अटक वॉरंट जे आहे ते बजावलं जाईल. त्यानंतर Manikrao Kokate यांना ताब्यात घेण्याची प्रक्रिया देखील पोलिसांकडून केली जाण्याची शक्यता आहे. मात्र त्यामध्ये मुख्य जी बाधा आहे ती म्हणजे Manikrao Kokate सध्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत, त्यामुळे डॉक्टरांची परवानगीनेच Manikrao Kokate यांना पोलीस ताब्यात घेऊ शकतात. त्यामुळे जर डॉक्टरांनी परवानगी दिली नाही तर पोलिसांचं पथक Manikrao Kokate यांच्यावर आतापर्यंत नेमके कोणते कोणते उपचार केले गेलेले आहेत त्याची माहिती हॉस्पिटल प्रशासनाला विचारतील आणि त्यानंतर जर त्यांना ताब्यात घेण्याची परवानगी.
नक्कीच, धन्यवाद अभिजित या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय पोलिसांची मुंबईमध्ये आल्यावर काय भूमिका असणार आहे या संदर्भातले सर्व अपडेट्स आपल्याला प्रतिनिधी अभिजित सोनावणे यांनी दिलेले आहेत. या क्षणाची एक मोठी बातमी आपण पाहतोय, Manikrao Kokate सध्या लीलावती रुग्णालयात आहेत, नाशिक पोलीस रवाना झालेले आहेत, त्यामुळे कोणत्याही क्षणी कोकाटेंना अटक होण्याची शक्यता आहे.